दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई आणि आसपासच्या शहरांमध्ये गेल्या काही दिवसांपासून मराठी आणि अमराठी यांच्यातील वाद अनेकदा ऐकायला मिळतो. काही दिवसांपूर्वी कल्याणमध्ये मराठी कुटुंबाला मारहाण करण्याचा प्रकार समोर आला होता. त्यानंतर आता पुन्हा डोंबिवलीत एका सोसायटीत मराठी आणि अमराठी लोक भिडल्याची घटना घडली. सोसायटीतील सत्यनारायण पूजा आणि हळदी कुंकू समारंभाला अमराठी सदस्यांनी विरोध केला, त्यावरून हा वाद उफाळून आला. त्यात हे प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचले. डोंबिवलीच्या नांदिवली भागात हा प्रकार घडला. सध्या या वादाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या वादावर सोसायटीतील एका अमराठी महिलेने सांगितले की हळदी कुंकू आणि सत्यनारायण पूजा आम्ही सोसायटीत आयोजित केली होती, परंतु आम्हाला न विचारता तुम्ही हे कसे केले असा प्रश्न अमराठी सदस्याने विचारला. हे सर्व आम्ही आमच्या स्वखर्चाने करत होतो, त्या सोसायटीचा कुठेही पैसा नव्हता. मराठी माणसांना शिवीगाळ करून त्याने वाद घातला असा आरोप महिलेने केला. त्यामुळे संबंधितांविरोधात पोलीस स्टेशनला तक्रार दिल्याचं सांगण्यात आले. तसेच अमराठी सदस्याने व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सत्यनारायण पूजेबाबत आक्षेपार्ह भाष्य केले. हळदी कुंकू करणाऱ्या महिलांना दमदाटी करून ते रोखण्याचा प्रकार केला. त्यावरून सगळ्या महिला एकत्र आल्या असताना त्याने मराठी भाषिकांना अतिशय अश्लील भाषेत शिवीगाळ केली. या प्रकरणी गुन्हा दाखल करून पुढील कार्यवाही सुरू आहे अशी माहिती पोलिसांनी दिली.
सत्यनारायणाची पूजा आणि हळदी कुंकू असा महिलांचा आमचा कार्यक्रम होता आणि आम्ही महिला करतो कारण सतत पुरुषांवरती तीन आमच्या इथले अमराठी लोक आहेत, ते सतत वादविवाद करतात, म्हणून आम्ही फक्त महिलांनी मिळून कार्यक्रम करायचं ठरवलेलं. पण आज एका व्हॉट्सअप ग्रुपवरती त्यांनी सत्यनारायण पूजेच्या संदर्भामध्ये अभाष्य केलं आणि वरतून सर्व महिलांना बाहेर येऊन दम देऊन विचारलं की तुम्ही हे सगळं कोणाला विचारून केलं, तुम्ही आम्हाला विचारलं का, न विचारता कसं काय केलं. आणि याच्यावरनं ते वाढत गेलं. सगळ्या महिला एकत्र आल्या, त्यावेळी त्यांनी मराठी भाषिकांना अतिशय अश्लील भाषेमध्ये शिवेगाळी केली. आम्ही आता पोलीस स्टेशनला सगळेजण आलेले आहेत, मानपाडा पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी की आम्हाला इथे न्याय मिळाला पाहिजे, की आमचे सणवार आम्ही साजरे करायचे की नाही करायचे.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, डोंबिवली.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.